दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे चौऱ्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये शंभावकर. दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये कर सुपर मार्केट. ए शंभावकर. दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये कर रे सुपर कर सुपर कर डायरेक्ट सुपर कर मार्केट. हे स्पीकर दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये कर रे शंभाऊ. लालवाल्यांनी थांबूच नका बरं का, लय कलर मारायला सुरुवात झाली लालची. मी यांना मागच म्हणलो होतो लालवाले लय थांबू नका, वा त्यांना मागच्या वेळेला म्हणलो होतो लालवाले लय बेकार वाटतात. दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये कर रे श्यामभाऊ. दोनशे पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, पुरे तीनशे रुपये. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये डबल बी ए. दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये डबल बी ए. दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये डबल बी ए. दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये डबल बी ए. दोनशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये डबल बी ए. दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये डबल बी ए. तीनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये के मार्क्या.
दिवस नाही आजचे.
दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये दोनशे नव्वद रुपये कर एस पी.
बस.
दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये
ते तिकडे हे बघा ना, काय कलर बघा तुम्ही.
त्र्याऐंशी रुपये करतो.
नको शेट, एवढे हलकं नको.
ते आपल्या याच्यात करतो डी मार्क कर. दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर अठ्ठ्याहत्तर रुपये दोनशे अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये.
मांडा एवढं. मीडियम आहे. अहो मीडियम आहे.
अण्णा करू का तुम्हाला?
नाही नाही, अण्णा काय मग अण्णालाच द्या. इथं अण्णा.
त्यांचा मार्क करायचं सांगा तिथं.
श्याम श्याम.
अण्णांनी सांगितलं होतं शंभर, बाकी काही नाही.
हा मान्य आहे आम्हाला.
दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर रुपये दोनशे सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपये दोनशे त्र्याहत्तर रुपये.
खाली बघा शेट फक्त. बस. बस ना.
मार्काला सांगायचं बरं का पोरांना.
श्याम श्यामच.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये.
बस.
शंकर दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर दोनशे पंच्याहत्तर.
बारीक आहे.
चांगले शंभर दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये दोनशे नव्वद रुपये सुपर एकटी.
बरं मांडा चला.
दोनशे पन्नास रुपये साठ सत्तर रुपये बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये दोनशे त्र्याऐंशी रुपये.
बस झालं. श्याम भाऊ.
शंकर दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी पंच्याऐंशी रुपये दोनशे सत्याऐंशी रुपये.
बस.
अरे शंकर दोनशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये. शंकर दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ पासष्ट सत्तर रुपये दोनशे पंच्याहत्तर रुपये दोनशे पंच्याहत्तर रुपये कर रे.
दोन मिनिटं.
पंचावन्न रुपये एम आर के. दोनशे दहा वीस तीस चाळीस एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास पंचावन्न रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये दोनशे पासष्ट रुपये एकशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये घेतोय म्हणा. दोनशे दहा वीस तीस चाळीस पंचेचाळीस रुपये. दोनशे दहा वीस तीस पस्तीस रुपये. गाडी बनेगा म्हणा, बनवतो बनवतो. दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये. एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये. दोनशे साठ एकसष्ट बासष्ट रुपये. दोनशे पासष्ट रुपये करे एम आर के. दोनशे अकरा बारा पंधरा एकवीस पंचवीस रुपये. दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये. दोनशे एक्कावन्न रुपये. दोनशे अकरा बारा पंधरा एकवीस पंचवीस तीस रुपये. दोनशे अकरा बारा पंधरा पंचवीस तीस रुपये. दोनशे पस्तीस रुपये. दोनशे दहा वीस तीस रुपये. दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये. दोनशे एकवीस रुपये. दोनशे पंचवीस रुपये. दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये. दोनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस रुपये. दोनशे अकरा रुपये.
अजून नाही.
एकच आहे का? दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव पुरे तीनशे रुपये डबल विकेट. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये. एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये. शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये. एस पी कर. दोनशे पन्नास रुपये. साठ सत्तर ऐंशी रुपये. एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
बाद झालं बुरकटे.
दोनशे शहाऐंशी रुपये. संभवकर. दोनशे रुपये. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये.
बाद झालं.
एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये.
बस
दोनशे ऐंशी रुपये.
बाद झालं.
बरोबर संभवकर.
किती अठरा आहे का?
अठरा अठरा. दोनशे पन्नास रुपये. साठ पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये. शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये. एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये. दोनशे त्र्याऐंशी रुपये. तर बाजूला
थोडं हलकं वाटतंय.
हे काय आहे? दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये. एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये. साठ सत्तर ऐंशी रुपये. दोनशे पंच्याऐंशी रुपये. करू का श्यामभाऊ?
अहो पंच्याऐंशी लय होतंय शेठ, मॅडम नाही.
दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये. ते करू का ना?
पंच्याऐंशी लय होतंय. बघा ना, अहो एक रुपयाने काय होणार आहे?
चौऱ्याऐंशी करू, पंच्याऐंशी करू.
काय बघा ना, हे बघा आहे पण तुम्ही बघा ना बाहेरचे रेंज.
सांगितलं का? दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये. एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
बाद झालं.
बघा मीडियम
पंच्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये करू का?
हा.
शंभर रे. दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये करी एस पी. दोनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये एम आर के. दोनशे रुपये.
जाऊ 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 जाऊ.
कोणी मालदानी आहे का?